दिवंगत स्वर्गीय नेते आनंद दिघे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. पाहिलं तर आपण सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि याच ठिकाणी मोठ्या संख्येने महिला रिक्षा, एकूण 75 रिक्षा ज्या आहेत ते प्रवाशांना मोफत सुविधा देणार आहे. सकाळ ते सायंकाळपर्यंत या सर्व रिक्षा महिलांच्या या रांगेत उभे राहिलेल्या पाहायला मिळतात आणि याच ठिकाणाहून फ्लॅग ऑफ करत ते पुढे ठाण्यातील विविध ठिकाणी प्रवाशांना मोफत सेवा देणार आहेत. आणि याच मोफत सेवा कशा प्रकारे देणार या संदर्भात बातचीत करणार आहोत या ठिकाणी त्या लोकांशी. सर, काय सांगाल, कशा प्रकारची मोफत सेवा या ठिकाणी ठाणेकरांना दिली जाणार आहे? ज्येष्ठ नागरिक असेल, लाडका भाऊ असेल या लाडक्या बहिणीसाठी?
आज धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे 75वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणजे दिघे साहेबांनी जनसामान्याची सेवा केली, त्याची आठवण लोकांना यावी म्हणून आज ज्येष्ठ नागरिक, आमच्या लाडक्या बहिणी आणि सर्व नागरिकांना Thane शहरामध्ये मोफत रिक्षाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि हे फक्त कुठल्या संघटनेचं नाही आहे, हे फक्त सामाजिक कार्यकर्ते आमचे कोरडे साहेब आहेत, डॉक्टर राजेश साहेब आहेत आणि मी स्वतः, म्हणजे आम्ही लोकांनी एकत्र बसून एक दिघे प्रेमी चे माध्यमातून या मोफत रिक्षाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
नक्कीच कधीपर्यंत ही सेवा असणार आहे?
सकाळी 10 वाजल्यापासनं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण शहरभर, शहराच्या आत पण शहराच्या बाहेर जाणार नाहीत आणि सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच काय आठवणी असेल आनंद दिघेंच्या?
दिघे साहेबांच्या आठवणी म्हणजे लोक जेव्हा 2 आणि 3 वाजेपर्यंत साहेबांची वाट बघायची, त्याच्यानंतर साहेब त्यांचा दौरा करून यायचे आणि प्रत्येक माणसाला, गरजू माणसाला ते मदत करायचे. सामाजिक दृष्ट्याने 100% त्यांचं सामाजिक कार्य होतं. तसाच हा उपक्रम आम्ही आज राबवतोय, ज्याच्यामध्ये नारी शक्ती या सगळ्या रिक्षा ड्रायव्हर्स, या सगळ्या लेडीज आहेत, महिला आहेत, त्यांना घेऊन हा उपक्रम आपण राबवतोय. आणि लोकांना मी ही विनंती करीन की ही मोफत सेवा जी सकाळी 10 ते 6 आहे त्याचा जरूर सर्वांनी, सिनियर सिटीजन्स असतील, महिला असतील, शाळेतली मुलं असतील, ऑफिसला जाणारी लोकं असतील, त्यांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. कारण हे तुमच्यासाठी, आम्ही दिघे साहेबांसाठी हे केलेला उपक्रम आहे, त्याचा जरूर लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या 75 रिक्षा आहेत, सर्व महिला रिक्षा आहेत आणि याच ठिकाणी सर्व महिला जे आहेत त्या ठाणेकरांच्या प्रवाशांना अनेक ठिकाणी सोडणार आहेत. आणि आनंद दिघे यांचे 75वी जयंती आहे आणि याच ठिकाणी जयंतीनिमित्त या ठिकाणी 75 रिक्षा ज्या आहेत ते रस्त्यावरती ठाण्यामध्ये विविध शहरामध्ये धावताना आपल्याला पाहायला मिळालं. सर्व लाडक्या बहिणी आहेत. येणाऱ्या काळात पाहिलं तर मोठ्या संख्येने या लाडक्या बहिणी एकवटून या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी सुखकर असा प्रवास देणार आहे. आणि याच ठिकाणी जे संघटना आहेत दिघेप्रेमी, त्यांच्या वतीने ह्या सर्व रिक्षा ज्या आहेत ते Thane शहरामध्ये थोड्याच वेळात फ्लॅग ऑफ होणार आणि अनेक ठिकाणी ह्या सेवा देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आनंद दिघेंच्या जयंतीनिमित्त ठाण्यामध्ये विविध उपक्रम, आरोग्य सेवा असेल, तसेच प्रवाशांना मोफत रिक्षा असेल, असे विविध उपक्रम राबवताना आपल्याला ठाण्यामध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरा अजयसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.